एक टेस्ट आहे साधीशी. आपल्याकडे टिश्यू पेपर असतात गाडीमध्ये किंवा आपण बरोबर नेले तरी चालतात. तो टिश्यू पेपर जर त्या कलिंगणाच्या थोड्याशा भागाला लावला, जर तो टिश्यू पेपर लाल झाला तर समजायचं याच्यामध्ये केमिकल आहे किंवा कृत्रिम रंग घातलेला आहे. ते कलिंगण तुम्हाला टाळावं लागेल. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये ही वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. मग त्याच्यामध्ये कलिंगणाचे आपल्याला जिकडे तिकडे स्टॉल दिसतात आणि मग कलिंगण खाण्याची इच्छा होते. तर ह्या कलिंगणाचे आयुर्वेदामध्ये गुण काय सांगितलेले आहेत? हे जे गुण असतात हे आपण एखाद्या फळाच्या बाहेरचं स्ट्रक्चर कसं आहे, आतला कंटेंट काय आहे. कलिंगण कापल्यानंतर तुम्हाला त्याच्यात काय दिसतं तर पांढरा भाग दिसतो, लाल भाग दिसतो, काळ्या बिया दिसतात आणि हिरवी साल दिसते. सालीचा भाग जो आहे हा पृथ्वी महाभूताचा भाग आहे. आतमध्ये जो लाल भाग दिसतो आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर सगळं पोकळ पोकळ असतं, हे आकाश महाभूत आहे. त्याच्यामधनं फिरणारा असतो तो वायू महाभूत असतो. र-, गळणारा रस असतो टिबक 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 टिबक, ते जल महाभूत आहे. त्यामुळे याला अग्नि महाभूताची संबंध अजिबात येत नाही, इतका तो थंड आहे. त्यामुळे याच्यात आकाश महाभूत आहे, वायू महाभूत आहे, पृथ्वी महाभूत आहे आणि जल महाभूत आहे. जल महाभूत जरा जास्ती आहे, पण अग्नी इथे नावाला सुद्धा मिळणार नाही. म्हणजे जर पोटात अग्नी खूप पेटलेला असेल आणि अशा वेळेला जर त्याच्यावर कलिंगण घेतलं तर अग्नी नाश पावणार आहे. याचा अर्थ अग्नीला कमी करायचं असेल, पित्ताला कमी करायचं असेल तर हे कलिंगण अतिशय चांगलं काम करतं. आता हे इतकं पण थंड होऊन चालणार नाहीये, म्हणून या काम कलिंगणावर थोडासा चाट मसाला जर भुरभुरवून घेतला. आता ह्या चाट मसाल्यामध्ये आपण काय घालतोय, त्याच्यामध्ये धन्याची पावडर असते, त्याच्यामध्ये थोडीसा आमचूर असतो, त्याच्यामध्ये सैंधव असतं, त्याच्यामध्ये काळं मीठ असतं, त्याच्यामध्ये जिरं असतं, त्याच्यामध्ये थोडासा हिंग असतो, थोडीशी काळी मिरी असते. हे अगदी वर्ण चवीसाठी प्रक्षेप द्रव्य असं म्हटलं तरी चालू शकतं. ह्याने मूळ पदार्थाची चव पण वाढते आणि त्या पदार्थातले दोष पण काढून घेतले जातात. त्यामुळे कलिंगण खाताना मसाला त्याच्यावर थोडासा भुरभुरवून जर घेतला तर कलिंगणातले सगळे दोष जातात आणि कलिंगण पचायला हल-, अगदी हलकं होऊन जातं. बिया काढून टाकायच्या, कलिंगणाचा रस काढून घेतला ना तरी चालतो. चविष्ट जर व्हायला पाहिजे असेल तर पांढरा भाग काढून टाकायचा, जेवढा लाल भाग दिसतो तेवढा घालायचा सगळा मिक्सरमध्ये, बियांसकट घाला, काही नुकसान नाही. तसं फिरवा गर्रकन, त्याच्यात हवी असेल तर खडी साखर घाला, नुसता रस घेतला तरी चालतो. गाळून जर घेतला तर तो चांगला, कारण त्याच्यातल्या बियांचं टरफलं वगैरे जे असतात ही त्याच्यातनं येत नाहीत आणि मग तुम्हाला अगदी चांगला लाल बुंद रस तुम्हाला प्यायला पण चांगला आणि सिप सिप असा घ्यायचा तो. चहा जसा गरम गरम घेतात ना तसा कोणताही ज्यूस जो आहे, आधी ज्यूस घेणं आयुर्वेदानुसार चुकीचं आहे, कारण जर तुम्हाला देवाने बत्तीस दात दिलेले आहेत तर ते चावून चावून खाण्यासाठी दिलेत, तिथे ज्युसर आणि मिक्सर आणि ब्लेंडरची काही तशी गरज नाही. पण आता आत्ताची एक स्टाईल असा त्या मगामध्ये घ्यायचा आणि लालबुंद रस सिप स्वरूपात घ्या, चव घेत घेत घ्या, इकडे तिकडे फिरू फिरू देत तो, लाळ त्याच्यामध्ये मिसळू देत आणि मग तो पोटात जाऊ देत. असं जर केलं तर त्याला, अ, पचायला आतमध्ये खूप सोयीचं जातं.
भसाभस शेंगदाणे खाणं, भसाभस सगळं गिळून टाकल्यासारखं, वाघ पाठी लागल्यासारखं असं नाही. जे काही खायचं प्यायचं आहे शांतपणे त्याचा पूर्ण आस्वाद घेत, शब्द स्पर्श रूप रसगंध या अनुभूतींचा आस्वाद घेत आणि मनाला प्रसन्न करत तो रस आतमध्ये गेला. म्हणजे माझे बाबा म्हणायचे की असं कलिंगण खाताना असं कळलं पाहिजे की आता इथे आली आहे फोड त्याची, इथे आली आहे, इथे आली, इथे आता बेंबीकडे गेली, मग ब्रह्मानंदी टाळी लागली असं म्हणतो. म्हणजे त्याचा जो थंडावा आहे हा त्याचा आनंद घेत घ्या ना. उगाचच आपला वाचा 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 खायचं आणि धावत जायचं असं करण्याची आवश्यकता नाही. थंड त्याच्या फोडी करून घ्या. आता तिथे कलिंगण इतकं मस्तपैकी त्या यूट्यूबवर दाखवलं जातं ना, वेगवेगळ्या पद्धतीने फळं कापायची कशी, असं उभं आडवं कापायचं, त्याला अशा टूथपिक लावायच्या आणि छानपैकी आईस्क्रीम कँडी म्हणून सुद्धा खाऊ शकतो. अतिशय सुंदर, सगळ्यांना आवडणारं फळ. इकडे तर पचायला हलकं आहे, पोट भरतीचं आहे. आणि मी तर सांगेन महिन्यातनं कशाला आठवड्यातनं एक दिवस कलिंगण डे साजरा करायचा पूर्ण चोवीस तासांसाठी. आता चोवीस तासांपैकी आपण सूर्योदय ते सूर्यास्त या पहिल्या बारा तासातच खायचं असं म्हणतोय, त्यामुळे सूर्योदय ते सूर्यास्त एक दिवस असा ठेवायचा कलिंगण डे. मग तो बुधवार असू दे, तो मंगळवार असू देत, नाही तर गुरुवार शुक्रवार असू दे, सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त कलिंगण खाऊन राहायचं. त्याच्यावर मी सांगितलं तसा थोडासा चाट मसाला किंवा त्याचा ज्यूस घेतला तरी, बाकी त्या दिवशी दुसरा पदार्थ घ्यायचाच नाही. आमटी भात नको, ती डाळ भात चटणी नको, भाकरी नको, मग चहा कॉफी घ्यायची नाही, वडापाव खायचा नाही, पाणीपुरी, फक्त कलिंगण कलिंगण कलिंगण. एक दिवस असं घ्या. तृप्त, तृप्तीची भावना जी असते ही यामध्ये असते. आणि जेव्हा तुम्ही असं एक दिवस पूर्ण कलिंगण खाता ना, तुमची कलिंगण खाण्याची इच्छा नंतर हळूहळू कमी होत जाते. का? कारण तुमच्या सगळ्या इंद्रियांना असं मस्त आल्हाददायक वाटत जातं आणि मग आठवणसुद्धा होत नाही त्याची. मग पुढचा महिना कलिंगण ब्रेक असाही घेऊ शकता तुम्ही. कलिंगण उन्हाळ्याच्या दिवसातलं सगळ्यात चांगलं फळ आहे. पण सावधगिरी काय बाळगायची? आत्ताचे जी कलिंगणे येतात त्याच्यामध्ये कृत्रिम रंग घातले जातात हो. ते सिरिंजमधनं सुद्धा ते कलरफुल दिसायला पाहिजेत, यासाठी वरची असं त्याचं साल असतं ते असं खरडून हिरवं गार दाखवलं जातं, वरून हिरवे बल्ब सोडले जातात, फो-, फोडलेलं कापलेलं कलिंगण असतं तिथे लाल लाईट टाकला जातो, किंवा आतमध्ये असा म-, पिंजर हळद घालतात ना त्या पद्धतीत त्याच्यावर ते कलर घातले जातात. एक टेस्ट आहे साधीशी. आपल्याकडे टिश्यू पेपर असतात गाडीमध्ये किंवा आपण बरोबर नेले तरी चालतात. तो टिश्यू पेपर जर त्या कलिंगणाच्या थोड्याशा भागाला लावला, जर तो टिश्यू पेपर लाल झाला तर समजायचं याच्यामध्ये केमिकल आहे किंवा कृत्रिम रंग घातलेला आहे, ते कलिंगण तुम्हाला टाळावं लागेल. बाकीचं कलिंगण चालू शकतं. आता हा कलिंगणाचा उरलेला जो पांढरा भाग असतो, <laughs> पपईचं जसं आपल्याला तुटी फुटी तयार करता येते तशी ह्या कलिंगणाचा जो पांढरा भाग आहे हा शिजवून साखरेच्या पाकात शिजवून याची तुटी फुटी पण तयार करता येते. उन्हात वाळवली त्याच्यात तुम्हाला हवे असले तर कलर घाला, नाहीतर नाही घातलेत कलर तरी चालतात. कलर फूड कलर तसे कसे तयार करायचे हा सुद्धा आपला एक व्हिडिओचा भाग बनू शकतो, आपण तो पुढे बनवूया. तुटी फुटी आपण त्या पांढऱ्या भागापासून बनवू शकतो. माझी आई ह्या पांढऱ्या भागाची भाजी खूप चांगली करायची.
आणि इतकी मस्त लागायची ना, काही नाही घा घालायचं त्याला, थोडासा मसाला आणि मीठ शिजवलं की त्या कलिंगणाची भाजी तयार व्हायची. कलिंगणाचा रस जो आहे हा रस पण नुसता तुम्ही तहानेला गरज म्हणून पाण्याच्या ऐवजी असा जरी वापरला तरी चालतो. कलिंगण एक परिपूर्ण उन्हाळ्याच्या दिवसातलं फळ आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आंब्याला उणेपणा येतोय अशातला काही भाग नाही आहे हां, पण कलिंगण कलिंगण, पपई पपई, आंबा हा आंबा आहे, हंसो हंसा हा, काको काका हा, प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे आहेत. प्रत्येकाचा आनंद उन्हाळ्याच्या दिवसात घ्यायचा नाही तर कधी घ्यायचा? आनंदी राहा, हसत राहा, सगळं खा आणि सगळं पचवा. धन्यवाद.